pune हा maharashtra राज्यातील पश्चिम maharashtra विभागातील एक प्रगत जिल्हा. या जिल्ह्यास मोठा इतिहास आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व हिंदवी स्वराज्याचा अभिमान सर्वसामान्य marathi माणसात जागृत करणारे छत्रपती shivaji महाराजांनी आयुष्यातील महत्त्वाचा काळ pune शहर व जिल्ह्यात व्यतीत केला होता. pune हे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक व शैक्षणिक राजधानी म्हणून ओळखले जाते. pune हे शहर भारतातील सर्वात मोठे सातव्या क्रमांकाचे तर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर आहे. pune हे शहर इसवी सन आठव्या शतकात पुण्यक नावाने ओळखले जात असे व अकराव्या शतकात कसबे pune किंवा पुनवडी नावाने ओळखले जाऊ लागले. नंतर मराठा साम्राज्याच्या कालखंडात pune या नावाने ओळखले जाऊ लागले. pune या शहराची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे पाचशे साठ मीटर इतकी असून जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सुमारे पंधरा हजार सहाशे बेचाळीस चौरस किलोमीटर एवढे आहे. या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या चौऱ्याण्णव लाख सव्वीस हजार नऊशे एकोणसाठ इतकी आहे. सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेला हा जिल्हा तीन भागात विभागलेला आहे: घाटमाथा, maval आणि देश. pune जिल्ह्याचा पश्चिम भाग थंड तर पूर्वेकडील भाग हा उष्ण आणि कोरडा आहे. जिल्ह्याचे सरासरी पर्जन्यमान सातशे मिलीमीटर इतके आहे. या जिल्ह्यात एकूण चौदा तालुके असून ते आंबेगाव, indapur, खेड, junnar, दौंड, pune शहर, purandar, baramati, Bhor, maval, mulashi, velhe, Shirur व haveli हे आहेत. भीमा ही जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी असून इंद्रायणी, कुकडी, घोड, नीरा, पवना, मांडवी, मुळा, मुठा या महत्त्वाच्या नद्या आहेत.
महाराष्ट्र औद्योगिक प्राधिकरण म्हणजेच एम I D C या संस्था जिल्ह्यात अनेक ठिकाणी आहेत. पुण्यात अनेक माहिती तंत्रज्ञान कंपन्या आहेत. pimpri chinchwad येथे आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे मोठमोठे कारखाने आहेत. ग्रामीण भागात शेती हा मुख्य व्यवसाय असून शेती खरीप आणि रब्बी या दोन हंगामामध्ये केली जाते. जिल्ह्यात ऊस, द्राक्षे, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी आणि हरभरा या पिकांचे उत्पादन घेतले जाते. जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक, धार्मिक, प्रेक्षणीय स्थळे आहेत. चला पाहूयात. श्री क्षेत्र jejuri. श्री खंडोबा म्हणजेच महाराष्ट्राचे कुलदैवत होय. येथील गडावर असलेले श्री खंडेरायाचे मंदिर प्रसिद्ध आहे. सोमवती अमावस्या या दिवशी यात्रेला लाखो भाविक दर्शनासाठी येतात. लग्न झालेली नवविवाहित जोडपी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. श्री क्षेत्र bhimashankar. भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक पुणे जिल्ह्यातील bhimashankar येथे आहे. निसर्गरम्य जंगलात सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या मंदिरातील श्री शंकराचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतातून लाखो भाविक येतात. याच ठिकाणी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या भीमा नदीचा उगम होतो. bhimashankar अभयारण्यात महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू ही खार आढळते. श्री क्षेत्र Alandi येथे संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी व मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन पंधराशे सत्तरमध्ये बांधण्यात आले. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. श्री क्षेत्र dehu. dehu हे गाव संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचे जन्मगाव असून इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेले आहे. ज्या डोंगरावर तुकाराम महाराजांनी अभंगरचना केली व अवघ्या महाराष्ट्रात भक्तीचे मळे पिकवले तो भंडारा डोंगर dehu गावापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तुकाराम बीज या दिवशी dehu येथे वार्षिक उत्सव असतो. इंद्रायणी नदीच्या काठावर नवीन गाथा मंदिर बांधण्यात आलेले आहे.
shivaneri killa. Shivneri हा किल्ला pune जिल्ह्यातील junnar शहरात आहे. महाराष्ट्राचे दैवत श्री शिवछत्रपती यांचे हे जन्मस्थान आहे. छत्रपती shivaji महाराजांच्या जन्मामुळे शिवनेरी किल्ल्यास महाराष्ट्राच्या इतिहासात एक आगळे वेगळे स्थान आहे. किल्ल्याच्या चारही बाजूंनी कठीण चढाव असून जिंकण्यास कठीण असा बालेकिल्ला आहे. याशिवाय जिल्ह्यात शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, कार्ले आणि भाजे लेणी, मोरेगावचा मयुरेश्वर गणपती, लोहगड, तोरणा किल्ला, राजगड इत्यादी प्रेक्षणीय ठिकाणे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.